पाकीझा नाशिक फॅशन वीकने जिंकली नाशिककरांची मने. नाशिकची ओळख फॅशन नगरी म्हणून सर्वदूर पोहोचावी यासाठी गेल्या सहा दिवसांपासून शहराच्या विविध भागांसह इगतपुरी येथे संपन्न झालेल्या पाकीझा नाशिक फॅशन वीकचा अंतिम दिमाखदार सोहळा रामलीला बँक्वेट्स अँड लॉन्स येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. हा सोहळा बघण्यासाठी फॅशनप्रेमी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या सोहळ्यासाठी प्रमुख अतिथी म्हणून अनेक बॉलिवूड आणि हॉलिवूड चित्रपटांचे कॉस्ट्युम डिझायनर संदीप कुमार हे उपस्थित होते. आंतरराष्ट्रीय फॅशन शोला साजेशी रनवेची निर्मिती करण्यात आली होती. नामवंत कॉस्ट्युम डिझायनर संदीप कुमार यांचेसह पाकिजा कटपीस सेंटरचे संचालक मोहम्मद हुसेन चिका, अबिस इन्स्टिट्यूट ऑफ ब्युटी कॉस्मॉलॉजीच्या डॉक्टर सकीना पंजाबी आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. प्रमुख अतिथींचा परिचय डॉक्टर सिद्धार्थ धारणे यांनी करून दिला. मोहम्मद हुसेन चिका यांचे हस्ते संदीप कुमार यांचा सत्कार करण्यात आला. नाशिकमध्ये फॅशन वीकची पायाभरणी करण्यासाठी अग्रेसर असलेल्या चिका यांचा सत्कार संदीप कुमार यांच्या हस्ते करण्यात आला. फॅशन वीकसाठी महत्त्वपूर्ण योगदान देणारे हॉटेल स्वराजचे संचालक मंगेश जाधव, इगतपुरी येथील टचवूड ब्लिस नेचर रिट्रीट रिसॉर्टचे रुपाली सुराणा व कपिल सुराणा, तीनशे साठ degree objects the art gallery धरम पटेल व सागर पटेल, अब्बीज इन्स्टिट्यूट ऑफ ब्युटी कॉस्मॉलॉजीच्या डॉक्टर सकीना पंजाबी, युनिकॉल ॲडव्हर्सीचे गिरीश चूग, हेमल चूग, मिरर सलून अँड अकॅडमीच्या नेहा खरे, सोनी गिफ्टचे नितीन मुलतानी, शॉपर स्टॉपचे व्यवस्थापक विशाल आदींचा सत्कार प्रमुख अतिथींच्या हस्ते करण्यात आला. युवती मॉडेल्सचा राऊंड, बच्चे कंपनीचा राऊंड, जेंट्स मॉडेल्सचा राऊंड, शॉपर स्टॉप राऊंड व भारतातील विविध राज्यातील वेशभूषांचा राऊंड असे पाच राऊंड घेण्यात आले. फॅशन प्रेमींनी जल्लोष करत मॉडेल्सचा उत्साह वाढवला. कार्यक्रमांचे उत्कृष्ट नियोजन व सूत्रसंचालन डॉक्टर सिद्धार्थ धारणे यांनी केले. आर एस वॉर्डरोबच्या संचालक फॅशन डिझायनर रुपाली पगारे यांनी ड्रेस डिझाईन आणि स्टिच केले, तर दिग्दर्शन श्रीराज जाधव यांनी केले. या संपूर्ण फॅशन वीकमध्ये रॅम्पवॉक करणारे मॉडेल्स तसेच पाठीमागे परिश्रम घेणारे व्यक्तींचा संयोगांच्या वतीने प्रशस्तीपत्रक व सन्मानचिन्ह व भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. शिवभक्त असलेल्या संदीप कुमार यांनी त्र्यंबकेश्वरला येऊन भगवान त्र्यंबकेश्वराचे दर्शन घेतले. डॉक्टर सिद्धार्थ धारणे यांनी त्र्यंबकेश्वर धार्मिक महत्त्व सांगितले. तुंगार परिवाराच्या वतीने कैलास देशमुख यांनी त्यांना श्रीफळ प्रसाद दिला. भगवान त्र्यंबक राजाचे माध्यान्ह काळ पूजेचे पूजक सागरशास्त्री शुक्ल यांनी त्यांना शाल, श्रीफळ, भगवान त्र्यंबक राजाची प्रतिमा देऊन व रुद्राक्ष माळा त्यांना देऊन त्यांचे यथोचित स्वागत केले. यानंतर त्यांनी भगवान त्र्यंबक राजाच्या पालखी सोहळ्याचा लाभ घेतला. रत्नजडित मुकुटाचे दर्शन घेतले. यावेळी विश्वस्त कैलास घुले, स्वप्नील शेलार यांनी त्यांचे यथोचित स्वागत केले. चंद्रमा पंडित, Kabeer News Network, Trimbakeshwar.